तर ही एकटी इकडे बसली, नेमकं इथं काय चालू आहे हो? काय करते तू? काय बिघडलीस का काय का काय? किती आंबे खाती हा?
बसले होते हो मी.
आणि ह्या एवढे आंबे खा, किती खा?
आता शिकत बसले, एवढी पाटी संपायची आणखी मला.
हे काय हे आंबे सगळे इकडं आंबेच आंबे.
तिकडे मी शेळ्याला नेऊन टाकले ते. तुम्हाला खायचेत का?
मला नाही खायचे.
मग तुम्ही माझ्या मुळावर कमून बसता तिथं येऊन चमकून?
अगं, तसं नाही ग.
मग मी खाते तर मला खाऊ द्या ना. आता आंब्याचा सीझन आहे, ह्यो संपल्यावर डबल आंबे आहेत का?
मग खाय बाबा, मला काय करायचं, खा.
वर्षभर आंबे खायला भेटतात का? आता आहेत, देवाच्या नशिबाने पडत येतंय पाड, आणले ते मम्मानी, तर मग खाऊ द्या ना मला.
बरं खा खा, केलं बंद, खा.
तसले येऊन माझ्यापाशी चमकीत जाऊ नका. लोक म्हणतात म्हणजे पाटी पाटी आंबे खातीन, किती हलकट असन हे म्हणून.
मग तू खाणार नाही का त्याला?
खाणार आहे, पण लोकांना कशाला सांगायचं एवढं?
लोकाला कशाला सांगायचं?
मोबाईल कशाला हातात धरलाय तुम्ही, बंद केलंय तर?
लोकाला सांगायचं नाही, लोकाला दाखवायचं डायरेक्ट.
मग कशाला चालू करीता सारखं सारखं? एकदा नको म्हणलं तर.
बरं केलं बरं, बस का.
आपण करू नका ना चालू. लोक म्हणतील एवढे एवढे, पुन्हा म्हणते असं तसं एवढ्याले आंबे खाती म्हणून.
हम्म.
कशा लोकांना सांगायचं एवढ्याले खाते म्हणून मी?
तेवढं आहे.
मग
लोक पण
डायरेक्ट चालू करून कॅमेरा येतात तुम्ही माझ्याकडे, माणूस निवांत बसलो इकडं खात निसर्ग खाण्या.
लोक म्हणते लोक म्हणते किती किती हलकट आहे हे. आहे का नाही?
तर लोक नाहीत का खात? मी का मीच हलकट आहे? तुम्ही माझं लोक जगाला दाखवितात ना, तुम्ही कशाला माझ्या जगाला दाखवितात मग?
बरं नाही दाखवत काय काय.
खाते तर खाऊ द्या ना मग सुखाने. तिथं लेकरं बेजार करायला म्हणून इकडं मी पटांगणात रानात येऊन बसले तर इथं बी टपकले कॅमेरा घेऊन.
मग मग तू मान्य कर ना की बाबा मी हे आंबे खाणार आहे आता.
मान्य काय करायचं, खाणारच आहे.
हां.
काय मग कॅमेऱ्यामध्ये सांगू काय?
बघा मित्रांनो, ही ही जे असले तुम्हाला आता कळले असेल.
व्हिडिओ टाकू नका,
ही आता हे आंबे तर फस्त करणारच करणार आहे आणि उरलेले पिशवी भरून घेणार आहे गावात.
व्हिडिओ टाकू नका म्हणते मी तुम्हाला. पिशवी ते तिथं भरून ठेवली.
त्या का तिथे पिशवी भरून ठेवली ती.
अशी बी तुम्ही करायचं ते केलंच ना.
काय केलं?
व्हिडिओ बंद केला म्हणून काय गरज आहे तुम्हाला चालू ठेवायचे?
मग तू मान्य कर ना, मी एवढं खाती म्हणून. तो आंबे खायला हलकट आहे हे मान्य कर.
आंबे खायला कुणी बी खाते, मीच नाही एकटी खात.
एवढे नाही तुझ्या कोणी खजाना रावणी.
जनावर असू द्या, मला आवडते आंबे.
तुझ्या अंगात राखीस आहे, राखीस.
आंब्याचं सीझन आहे, मग काय सीताफळ खाऊ काय? आंब्याचं सीझन आहे म्हणल्यावर खाईनच ना.
हा मग त्याला लिमिट असते ना.
कशाला लिमिट? पोट भरून खायचे काय? आता भाकर काय पुन्हा वर्षभर भाकर खायला भेटते? आंबे भेटतात का वर्षभर खायला? आता आहेत तर खाऊन घ्यायचे.
हे खाऊन मग हे खाऊन.
तुम्ही येतात ना मुळावर इथं, तिथं गर्दीतून इकडे येऊन बसले, तिथं लगेच आले माझ्या माग माग.
जाऊ दे, चाललो मी, खा. खाय बाबा खा.
खाणारच आहे. हो.